नमस्कार काव्यरसिको, मी Anand Nevagi थेट अबुधाबीहून. माझ्या मित्र-मैत्रिणींच्या कविता या उपक्रमाच्या विशेष म्हणजे विसाव्या भागात आपले मनपूर्वक स्वागत. आपला दहावा भाग जसा विशेष होता तसाच हा विसावा भाग देखील अगदी विशेष असा आहे, कारण निवेदन, सूत्रसंचालन, निरूपण, मुलाखती, कथाकथन आणि समालोचन अशा निवेदनाच्या सर्वच शाखांचा पस्तीस वर्षापेक्षा अधिक असा प्रदीर्घ अनुभव असलेल्या ज्येष्ठ सुसंवादिनी मंगलाताई खाडिलकर यांच्या एका उत्कृष्ट शब्दरचनेचा आनंद आज आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. माझी मंगलाताईंची ओळख कशी झाली हा एक छोटा किस्साच आहे. त्याचं असं झालं की मी यूट्यूबवर अनेकदा हेमंत कुमार म्युझिकल ग्रुपचे कार्यक्रम वारंवार बघत असे, अजूनही बघतो. त्यात बहुतेक वेळा निवेदिका मंगलाताईच असतात. त्यांचे आवाजातले चढउतार, स्पष्ट उच्चार, विषयाचा सखोल अभ्यास, हसतमुख विनम्र व्यक्तिमत्व आणि संपूर्ण कार्यक्रमावर असलेली त्यांची पकड, ते बघून मला नेहमी वाटायचं की त्यांचा प्रत्यक्ष कार्यक्रम कधीतरी पाहायला मिळायला हवा. आणि एके दिवशी माझ्या शाळेच्या व्हॉट्सअप ग्रुपवर माझा मित्र प्रमोद गोवंडे यांनी मंगलाताईंची एक पोस्ट टाकलेली मी पाहिली. मी विचारल्यावर त्याने सांगितलं की ती त्याच्या थोरल्या वहिनी आहेत. मग त्याच्याकडून मी मंगलाताईंचा फोन नंबर घेतला आणि त्यांना अबुधाबीला महाराष्ट्र मंडळासाठी दिवाळीचा संगीतमय कार्यक्रम आयोजित करण्याची विनंती केली. आणि मग काय, बाबूजी ते अजय अतुल या कार्यक्रमाची त्यांना संकल्पना सुचली आणि अगदी थोडे दिवस राहिले असताना देखील दिवाळीच्या पहिल्या दिवशी गुणी कलाकारांचा एक बहारदार कार्यक्रम अबुधाबीला मंगलाताईंच्या सुसंवादाद्वारे दणक्यात पार पडला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंगलाताईंची भेट तर झालीच, शिवाय त्यांच्याशी मस्त गप्पासुद्धा रंगल्या. आता त्यांच्याशी कौटुंबिक पातळीवर छान मैत्री जडली गेली आहे. असो मंडळी, सहा फेब्रुवारी दोन हजार बावीसला संगीत विश्वातील एक ध्रुव तारा निखळला, एक दैवी सूर हरपला. जगभरातील कोट्यावधी संगीतप्रेमींच्या कानांना तृप्त करणारे अलौकिक स्वर या दिवशी हरपले. तमाम भारतीयांच्या रसिक मनावर कित्येक वर्ष अधिराज्य गाजवणारी अनभिषिक्त स्वरसम्राज्ञी लता दीदी हिने या दिवशी अखेरचा श्वास घेतला. मंगलाताईंना लता दीदींबरोबर प्रत्यक्ष काम करण्याची संधी बऱ्याच वेळा मिळाली आणि ते क्षण त्यांनी आपल्या हृदयाशी अगदी जपून ठेवले आहेत. लता दीदींच्या मृत्यूनंतरच्या वाढदिवसाच्या दिवशी म्हणजे अठ्ठावीस सप्टेंबरला त्यांना दीदींची खूप आठवण येत राहिली आणि मग त्यांनी हृदयस्पर्शी शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या. अक्षय स्वरलता. अक्षय स्वरलता. असायला हवी होतीस ग तू अजून, असायला हवी होतीस ग तू अजून प्रभुकुंजच्या त्या खास लता कक्षात. तुझं तिथं नुसतं असणंही केवढा आधार होता, तुझं तिथं नुसतं असणंही केवढा आधार होतं आम्हा तमाम रसिकांसाठी. आज प्रथमच तुझा एकेरी उल्लेख करते, आज प्रथमच तुझा एकेरी उल्लेख करते. गेले कित्येक दिवस माझ्यासारखे तुझे अनेक भक्त करुणा भाकत होते परमेश्वराची मनोमन. गेले कित्येक दिवस माझ्यासारखे तुझे अनेक भक्त करुणा भाकत होते परमेश्वराची मनोमन. या आईला नको नेऊस एवढ्यात, या आईला नको नेऊस एवढ्यात, हरू नको देऊस तिला, पोरकं करून टाकू नकोस, नको करूस रिकामा हा स्वरदेवतेचा गाभारा, नको करूस रिकामा हा स्वरदेवतेचा गाभारा. पण नाही घडलं तसं, नाही घडलं तसं. आज तुला श्रद्धांजली वाहताना वापरले जाणारे सारे अवजड शब्द, विशेषण थिटी वाटत आहेत. तुझ्या अद्वितीय स्वरांचं, वैश्विक अस्तित्वांचं केलं जाणारं वर्णन, तुझ्या अद्वितीय स्वराचं वैश्विक अस्तित्वाचं केलं जाणारं वर्णन अतिशय अतिशय अपुरं, अधुरं वाटतंय. एकम सत्विप्रा बहुधा वदंती. परमात्म तत्वाबद्दलचं तू विधान तुझ्या संदर्भात किती खरं आहे ग. कुणाला तुझ्या स्वर्गीय गाण्यातून तर कुणाला तुझ्या अहेव स्वरातून, नादमाधुर्याच्या परिसीमेतून स्वरब्रह्म गवसलं. कुणाला चंद्र तर कुणाला साक्षात ईश्वर.
ते गाणं सोबत असेल तू गेलीस तरी, ते गाणं सोबत असेल तू गेलीस तरी, तरीही वाटतंय तू असायलाच हवं होतंस. तू असायलाच हवं होतंस प्रभुकुंजच्या त्या खास लता कक्षात. तू असायलाच हवं होतंस प्रभुकुंजच्या त्या खास लता कक्षात. आम्हाला वाटत राहिलं असतं ग, आहे तिथे ती आमची स्वरमाऊली, आहे तिथे ती आमची स्वरमाऊली, आमची स्वरमाऊली. मंडळी, आपल्याला ही शब्दरचना कशी वाटली ते नक्की या चॅनलवर कळवा आणि कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील आठवड्यात एकविसाव्या भागात. नमस्कार.